अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज आहे 6वी माळ, उद्या 7वी, 8वी आणि 9वी माळ. आता 3च दिवस राहिलेले आहे. त्याचमुळे मी विचार केला की तुम्हाला पटकिनी हा व्हिडिओ सांगावा, कारण आता राहिलेले आहे फक्त आणि फक्त 3 दिवस. आणि या 3 दिवसात आपण ज्या कोणत्या सेवा माता भगवतीच्या, आई अंबाबाईच्या आपण ज्या सेवा करत आहोत त्या फलित आणायच्या असतील, त्या जर का व्यवस्थित फलित आणायच्या असतील आणि तुम्हाला वाटत असेल की ह्या सेवेंचं, ह्या ज्या आपण उपासना सेवा करत आहोत ह्याचं आपल्याला फळ मिळावं, तर त्यासाठी तुम्हाला एक खास गोष्ट जी आहे ती माता भगवतीला अर्पण करायची आहे. कोणती ती गोष्ट आहे आणि ती का अर्पण करायची आहे आणि ती ह्यात फक्त 3 दिवसातच का अर्पण करायची आहे, आणि जर का तुम्हाला या 3 दिवसात शक्य नसेल तर कधी ती अर्पण करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करेल. तर पहिल्यांदा जर का व्हिडिओमध्ये आला असाल, आपल्या चॅनलवर आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्याचबरोबर आपल्या अंबाबाईचा जय जयकार कमेंट्समध्ये केल्याशिवाय सुद्धा जाऊ नका. तर चला परत आता आपल्या व्हिडिओची सुरुवात करताना मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगू इच्छित आहे की देवीला जी गोष्ट आवडते त्या गोष्टीचं जेव्हा आपण तिला त्या गोष्टी आपण जेव्हा तिला अर्चन करतो, तिला अर्पित करतो, तेव्हा त्याचं फळ आपल्याला जास्ती मिळतं. आता बघा, देवी आईसाठी आपण बऱ्याचशा लवंग अर्चन करतो, कुंकू अर्चन करतो, त्याचबरोबर तिला ज्या आवडतात त्या त्या गोष्टी अर्पण करतो, वेलदोडे अर्पण करतो. त्याचबरोबर तुम्ही अजूनपर्यंत कुठलीच सेवा केली नसेल, अजूनपर्यंत तुमच्याकडनं सप्तशतीचा पाठ झाला नसेल, कुंकुमार्चन झालं नसेल, तुमच्याकडनं ओटी भरून झाली नसेल, ज्या काही गोष्टी तुमच्याकडनं अजून झाल्या नसतील त्या मग तुम्ही काय करायचं, तुम्ही कसं करायचं, ह्यासाठी मी तुमच्यासाठी ही जी गोष्ट घेऊन आलेली आहे. आता बघा, आपल्याला दुर्गा सप्तशती जमलेलं नाहीये, आपल्याला श्रीसूक्त जमलेलं नाहीये, सिद्धकुंजिका स्तोत्र जमलेलं नाही, ज्या काही गोष्टी नाही जमलंय आपल्याकडनं, होत नाहीये, काही कारणं असू शकतात, बऱ्याचशा जणांची वेगळी वेगळी कारणंही असतात, कारण ती कारणं देवीला सुद्धा माहिती आहे. पण तुम्हाला जर का शक्य असेल तर उद्या 7वी माळ, 8वी माळ आणि 9वी माळ, 7व्या माळीला, अष्टमीला आणि 9व्या माळीला तुम्हाला एक म्हणजे 2 वस्तू तुम्हाला देवीला अर्पण करायच्या आहे. त्या वस्तू कशा अर्पण करायच्या आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 2 विड्याची पानं घ्यायची आहे. 2 विड्याची पानं घेतली तरी चालेल, किंवा नाही तुमच्याकडे पानं, मी त्याचाही तुम्हाला पर्याय सांगेल की काही नाहीये, तर नाही तुमच्याकडे विड्याची पानं तर एक साधी वाटी घ्या, त्या वाटीमध्ये तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 5 वेलदोडे घ्यायचे आहेत. 5 लवंगा आणि 5 वेलदोडे. वेलदोडे म्हणजे विलायची, इलायची जिला आपण म्हणतो, हिरव्या रंगाची इलायची आणि लवंगा. लवंगा ह्या खंडित नसाव्या, फुलासहित असाव्या. 5 लवंगा आणि 5 इलायची तुम्हाला, विलायची जे म्हणतो, विलायची, इलायची, वेलदोडे जे काही तुम्ही म्हणता ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर वेलची सुद्धा बरेचसे जण म्हणतात म्हणून वेलची सुद्धा म्हणते, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, वाटीत ठेवायचं आहे. आणि त्या वाटीतल्या ज्या लवंगा आहेत आणि जी इलायची आहे ती तुम्हाला रोज देवीला अर्पण करायची आहे. रोज देवीला त्याचा नैवेद्य म्हणू शकता किंवा देवीला अर्चन करू शकता, देवीच्या समोर तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या 5 लवंगा ठेवा, बघा 5 ठेवा, 2 ठेवा, किती ठेवा, एक ठेवा, पण मनापासून ठेवा, कारण देवीला लवंग खूप प्रिय आहे, देवीला वेलची खूप प्रिय आहे. आपण जेव्हा ओटी भरतो बघा, ओटीच्या ह्याच्यात सुद्धा एक लवंग एक वेलची आपल्याला टाकायला हवी, त्यात ती सुद्धा त्याच्यामध्ये टाकायला, कारण देवी आईला लवंग आणि वेलची ही खूप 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 आवडते. त्याच्या सुवासाने ती प्रसन्न होते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देते, जर का आपले कर्म चांगले असतील तर. तर तुम्हाला एक वेलची एक लवंग म्हणजे 5 घ्या, 5-5 घेऊ शकता. बघा मी आकडे तुम्हाला पूर्ण असे का सांगत नाहीये, 3 दिवस राहिले, रोज 5-5 ठेवले अतिउत्तम, रोज 2-2 ठेवले अतिउत्तम, अगदी रोज 1-1 ठेवला तरी अतिउत्तम. कोणाच्याकडे असतात कोणाकडे नसतात, कारण ह्या गोष्टी थोड्याशा कसं असतं, कधी कोणी घरात ठेवतं कधी नाही, म्हणजे त्यानुसार आहे. इच्छा, भावना, श्रद्धा, भक्ती ती महत्वाची. ते झालं. तुम्ही म्हणाल रोजचं ठेवलेलं मग नंतर काय करायचं, कधी काढायचं? सकाळी तुम्हाला अर्पण करायचं आहे, सकाळी 7व्या माळीला सकाळी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याच नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तुमच्या कुठल्याही पदार्थामध्ये तुम्हाला वापरायचं आहे. शक्य असल्यास तुम्ही बाजूला ठेवा, दुसऱ्या घ्या 8व्या माळीला, अष्टमीला. त्या झाल्या दुसऱ्या दिवशी 9व्या माळीला ते बाजूला ठेवा, 9व्या माळीला दुसऱ्या ठेवा. अशा तुमच्या ज्या काही तयार होतील दसऱ्यापर्यंत, त्यानंतर तुम्हाला रोज जे आहे ते तुम्हाला तुमच्या खाण्यात, तुमच्या चहामध्ये, गोड पदार्थांमध्ये, तुम्ही आता पुरणपोळी करणार, ज्या काही स्वयंपाक करणार त्यामध्ये तुम्ही ते वापरू शकता. देवीला अर्चन केलेल्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही तुमच्या घरात सुद्धा वापरू शकता. तुम्हाला असं वाटतं की नाही, हे मला देवीला अर्चन केलेल्या गोष्टी आहेत, देवीला दिलेल्या गोष्टी आहेत, तर मला हे देवीलाच समर्पित करायचे आहे, तर तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊन त्या देवीला समर्पित करून येऊ शकता, तिथे जाऊन ते ठेवून येऊ शकता, काही हरकत नाही. ते ठेवून येताना तुम्हाला एखादं फळ, तुम्ही ओटीचं सामान घेऊन जाऊ शकता, काहीही त्या हिशोबाने तुम्ही ते घेऊ शकता. 1 घ्या, 2 घ्या, 5 घ्या, तुमची इच्छा. एकच लवंग रोज द्यायची का? तर नाही. रोज वेगळ्या वेगळ्या लवंगा, रोज वेगळ्या वेगळ्या वेलची तुम्हाला ठेवायच्या आहे. एक ठेवली तर काय होईल? रोज वेगळं वेगळं अर्चन करणं गरजेचं आहे. एकाच गोष्टीचा नैवेद्य, एकाच गोष्टीचं अर्चन आपण सारखं करू शकत नाही, त्यामुळे ते तुम्हाला वापरून घ्यायचंय. अगदी एक ठेवायची, एक ठेवा, सकाळच्या संध्याकाळच्या चहाला ते वापरून घ्या, तसंही चालेल. अशा पद्धतीने देवीला आवडणाऱ्या ह्या 2 गोष्टी 7व्या माळीला, 8व्या माळीला आणि 9व्या माळीला तुम्हाला आवर्जून ठेवायच्या आहे. आणि ज्यांना कोणाला 7व्या 8व्या माळीला 9व्या माळीला जमणार नाही किंवा व्हिडिओ तुम्ही उशिरा बघितला असेल किंवा तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली नसेल, तर त्यांनी आवर्जून आवर्जून दसऱ्याला ठेवायचा आहे. हे जे अर्चन आहे, लवंग अर्चन आणि वेलची अर्चन जे आहे, हे तुम्हाला दसऱ्याला करायचं आहे. आणि ज्यांना कोणाला आता अडचण आलेली आहे, दसरा सुद्धा त्यांच्या हातातनं गेलेला आहे, त्यांनी ही सेवा देवीला अर्पण करायची आहे. ती गोष्ट ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला. कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला ती देवीला अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने देवीला तिच्या आवडत्या गोष्टी अर्पण केल्याने, अर्चन केल्याने देवीचा आशीर्वाद सदा आपल्यावर लाभतो आणि आपल्याला तसेच अनुभव मिळायला लागतात. त्याचबरोबर उपाय सेवा केल्याने फळ तर मिळतंच, पण कामकष्टाला, कर्माला, कष्टाला पर्याय नाही, ते सुद्धा करायचंय. फक्त त्यामध्ये कुठे अडचण येत असेल, काय येत असेल तर ते मार्ग सरळ होतात, एवढंच मला म्हणायचं आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.